स्वामी समर्थ. आपल्याकडे लवकरच चंपाषष्ठी हा उत्सव साजरी केला जाणार आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुळदैवत असणारे खंडोबा महाराज यांचा सर्वात मोठा हा असतो. ज्याप्रमाणे आपल्याकडे 3.5 शक्तिपीठं यातील एक देवी आपली कुळदेवी असते, त्याच पद्धतीने फक्त खंडेराव महाराज हे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुळदैवत असतात. या कुळदैवताची सेवा जितकी आपण करू तितकं जास्त फळ आपल्याला भेटत असतं. आपल्याला वर्षातून किमान एकदा तरी जाऊन खंडेराव महाराजांचं जेजुरी गडावरती जाऊन दर्शन घ्यायचं असतं आणि ते प्रत्येकाने घेतलंच पाहिजे. कारण ज्याप्रमाणे 3.5 शक्तिपीठातली एक कुलदेवी आपली आई असते, त्याचप्रमाणे खंडेराव महाराज आपल्या बापाच्या ठिकाणी असतात. हे दोघं आपले मायबाप असतात. आपला संपूर्ण कार्यभाग या दोघांकडे असतो. ज्याप्रमाणे वर्षातून एकदा कुलदेवीला जाणं गरजेचं असतं, त्याचप्रमाणे एकदा वर्षातून कुलदेवाला जाणंसुद्धा खूप गरजेचं असतं. या 6 दिवसांमध्ये आपल्याला होता होईल खर्च आहे, कारण या 6 दिवसांमध्ये खंडेराव महाराजांचे जे तत्व असतात ते खूप जागृत झालेले असतात, म्हणून आपल्याला त्यांची सेवा करणं गरजेचं असतं. खंडेराव महाराज हे साक्षात महादेवाचे अवतार आहेत. मणी आणि मल्ल या राक्षसांनी जेव्हा जनतेला खूप त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा साक्षात महादेवांनी खंडेराव महाराजांचं मल्हारी मार्तंडाचं रूप घेऊन संपूर्ण मानवसृष्टीला मणी आणि मल्ल या राक्षसांना पराभव करून सर्वांना संकटमुक्त केलं होतं. आणि त्याच घटनेचं स्मरण करून चंपाषष्ठीचा उत्सव साजरी केला जातो. ज्याप्रमाणे देवीचे नवरात्र असतात त्याचप्रमाणे खंडेराव महाराजांचं षडरात्र असतं. 6 दिवसांचे म्हणजे नवरात्रासारखेच त्यांचं या 6 दिवसांमध्ये आपल्याला खंडेराव महाराजांची अत्यंत आवडती सेवा करायची आहे आणि ती सेवा आहे आपल्याला मल्हारी सप्तशतीचं पाठ करायचं. सप्तशती हा पाठ अतिशय दिव्य असा आहे. त्याप्रमाणे आपण नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, त्याच पद्धतीने आपल्याला या षडरात्रामध्ये मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. हा पाठ देखील अतिशय वाचण्यासाठी साधा आणि सोपा आहे. 1 ते 1.25 तासामध्ये होऊन जातो. प्रत्येकाने हा पाठ घरामध्ये वाचायचाच आहे. शक्य असेल तर ही सेवा पुरुष मंडळींनी करावी, कारण त्याचा फायदा खूप जास्त होतो. पण पुरुष मंडळींना असतात कामं आणि जर जमणारच नसेल तर स्त्रियासुद्धा हा पाठ करू शकतात. पण शक्य झालं तर पुरुष मंडळींनी करणं अतिशय उत्तम आणि नाहीच जमलं तर स्त्रिया देखील हा पाठ करू शकतात.
हा पाठ करताना आपल्याला सगळ्यात आधी भंडारा लावून घ्यायचा आहे आणि मग हा पाठ तुम्ही वाचू शकता. सगळ्यांच्याच घरी या नवरात्रामध्ये घट बसत नाहीत. आपण देवीचे नवरात्राचे खंडेराव महाराजांच्या षडरात्राचे घट जास्त ठिकाणी बसत नाहीत, म्हणून तुम्ही जर तुमच्याकडे हे घट बसत नसतील तर फक्त तुमच्या देवघरासमोर खंडेराव महाराजांना आपल्याला भंडारा अर्पण करायचा आहे आणि मग तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. सगळ्यात आधी पाठ करताना तुम्हाला संकल्प करणं खूप गरजेचं आहे, कारण कुठलीच सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. सगळ्यात आधी संकल्प करून घ्यायचा. त्याचबरोबर जोपर्यंत ही षडरात्र आहे तोपर्यंत जर तुम्ही 14 पाठ केले तर अतिशय उत्तम आहे, पण नाहीच जमलं तर या 6 दिवसांमध्ये तुम्हाला जमेल तितके पाठ तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही 3, 7, 14 अशा पद्धतीने पाठ करू शकता. जितकी तुमची यथाशक्ती असेल तितके तुम्ही स्वइच्छेने पाठ करू शकता. पण करणारे पाठ हे अतिशय मनापासून करा, ज्यामुळे तुमच्या कुठल्याही दुःख, संकट, अडचणी दूर होतील आणि खंडेराव महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड होईल. कारण ज्याप्रमाणे देवी भगवतीची आपल्याला कृपे, खंडेराव महाराजांच्या कृपेची सुद्धा खूप गरज असते. आणि जमलंच तर सगळ्यांनी होता होईल या दिवसांमध्ये किंवा वर्षातून एकदा तरी जेजुरीला जाऊन खंडेराव महाराजांचं दर्शन घेणं खूप गरजेचं आहे. बरोबरच या षडरात्रामध्ये जे 21 तारखे चंपाषष्ठीच्या दिवशी संपणार आहे. तुम्हाला या दिवसांमध्ये म्हणजे जरी आपण खंडेराव महाराजांचे घटस्थापन करत नसलो तरीही आपल्याला आपल्या कुळदेवाच्या नावाने 6 दिवस एक दीप, एक दिवा अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे, जो आपल्या कुळदेवाच्या नावाने असणार आहे, खंडेराव महाराजांच्या नावाने असणार आहे. आपण घट बसवत नसलो तरीही आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे. त्याचबरोबर या 6 दिवसांमध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा आहे. मल्हारी मार्तंडाचं रूप आठवून आपल्याला त्यांच्या होता होईल तितकी सेवा करायची आहे. बरोबर या दिवसांमध्ये मांसाहार करू नये आणि ब्रह्म करावं. जरी तुम्ही या पोथीचं वाचन करणार असाल तरीही आणि नसाल करणार तरीही, कारण या दिवसांमध्ये खंडेराव महाराजांचे तत्व खूप जागृत झालेले असतात आणि त्यांची कृपा आपल्यावरती व्हावी म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये सुद्धा सात्विक लहरी या ठेवायच्या असतात. त्याबरोबरच प्रत्येकाने जरी कुठल्या सेवा नाही केल्या तरीही चालणार आहे, पण या 6 दिवसामध्ये खंडोबा महाराजांच्या नावाने दिवा चालू ठेवायचा आहे आणि 26 तारखेला चंपाषष्ठीला प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तळी भंडार हा करायचाच आहे. जरी तुमचं स्वतःचं घर असेल, तुम्ही बाहेर राहत असाल जगाच्या पाठीवर, तरी देखील तुम्हाला चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भंडार करायचाच आहे, जेणेकरून खंडेराव महाराजांची कृपा आपल्यावर होईल. कारण असं म्हणतात की ढवळ्याचं पिवळं करणारे आणि पिवळ्याचं ढवळं करणारे असे हे सोन्याचे जेजुरीचे देव आहेत. खंडेराव महाराजांची जर कृपा आपल्यावरती झाली तर कुठलंच काम हे अशक्य नसतं. म्हणून आपल्याला खंडेराव महाराजांची खूप मनापासून सेवा करायची आहे. ज्यांना जमेल मल्हारी सप्तशतीचा पाठ करावा अशी मी विनंती करेन. आणि या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आणखीन नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.